मुख्यमंत्री साहेब वाचाळवीर शिवराळ नेत्यांना आवरा. अजितदादा आणि शिंदेंचे पदाधिकारी भिडले. तुम्ही बारामती डॅमेज केलं तर कल्याणमध्ये 12 वाजू. लोकसभेचा धुरळा आणि नेत्यांची शाब्दिक धुळवड. तू निवडून कसा येतो बघतोच असं म्हणत 2019 लोकसभेत विजय शिवतारेंचा करेक्ट कार्यक्रम अजितदादांनी केला. मात्र आता बदला घेण्याची वेळ आली आहे. विजय शिवतारेंनी थेट आव्हान अजित पवारांना दिलंय. तर दुसरीकडे अजितदादा गटाच्या नेत्यांनी तुम्ही बारामती डॅमेज केलं तर कल्याण लोकसभेत वेगळं चित्र दिसेल अशा शब्दांचा धुरळा उडवलाय.
किती वर्ष आम्ही परत परत मतदान करायचं, तुम्हाला बॉस बनायचं नाही, गुलाम आम्ही होणार नाही. याच पालखी तळावर जो अपमान केलाय त्याचा बदला घेतला पाहिजे. याच पालखी तळावर येऊन त्यांनी सांगितलं पाहिजे, माझी चूक नाही, माझ्याबद्दल माफी मागण्याची गरज नाही, पुरंदरच्या जनतेची माफी इथे मागावी लागेल. विमानतळाचं काय करणार ते सांगा. इथे गुंजवणीचं पाण्यासाठी 1000 कोटी कधी देणार ते सांगा. मार्केट कधी होणार ते सांगा. ह्या जनतेला इथून या पालखी तळावर विश्वास दाखवा, शब्द द्या तर आणि तरच. विजय बापूची लढाई माझ्यासाठी नाही, विजय बापूची लढाई लोकांसाठी. आणि पुढचा आता संपूर्ण रणांगण समोर आहे. दोन पवार वर्सेस पुरंदर, विजय बापू शिवतारे, भोर, इंदापूर, सगळे सगळे उभे. सगळ्यांनी ह्याला पाड, त्याला पाड, त्याला पाड, त्याला पाड. आता सगळ्यांनी मिळून एकदाच ह्यांना पाडा.
बारामती पवारांचा गड, मात्र महायुतीत वेगवेगळ्या विचारधारेचे पक्ष एकत्र आल्याने व्हायचं तेच घडलं. वरिष्ठ पातळीवर सारं काही अलबेल असल्याचं चित्र असलं तरी ग्राउंड लेव्हलवर पदाधिकारी, नेते मंडळी आपापसात भिडतायत. ज्या विजय शिवतारेंविरोधात अजितदादांनी शड्डू ठोकला होता तेच विजय शिवतारे महायुतीत सोबत आहेत. मात्र बारामतीत झालेल्या पराभवाची सल शिवतारे विसरले नाही. त्यांनी दोन्ही पवारांविरोधात लढण्याची घोषणाच केली आहे. तर विजय शिवतारे यांना मुख्यमंत्र्यांनी आवरावं, नाहीतर कल्याणमध्ये वेगळा निकाल लागू शकतो अशी धमकी अजितदादांच्या राष्ट्रवादीतील नेते आनंद परांजपे यांनी दिली आहे.
माझी माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की त्यांनी आपल्या नेत्यांना आवरावं, अन्यथा आम्ही देखील राष्ट्रवादीचे स्वाभिमानी कार्यकर्ते आहोत. कोणाला जर वाटत असेल की कल्याण लोकसभा खूप जिंकणं सोपं आहे, तर राष्ट्रवादीचा स्वाभिमानी कार्यकर्ता वेगळा निर्णय निकाल देखील कल्याण लोकसभेमध्ये लागू शकतो. त्यामुळे जिल्ह्यातील महायुतीचं चांगलं वातावरण राहावं असं जर माननीय मुख्यमंत्र्यांना वाटत असेल तर आपल्या वाचाळवीर शिवराळ विजय शिवतारे यांना अडवावं, त्यांना योग्य ती समज द्यावी.
पुरंदरमध्ये विजय शिवतारेंची ताकद आहे, मात्र लोकसभेत अजित पवारांचा काटा काढण्यासाठी शिवतारे मैदानात उतरलेत. यामुळे बारामतीत सुप्रिया सुळे, सुनेत्रा पवार यासह विजय शिवतारे अशी त्रिशंकू लढत पाहायला मिळणार आहे. Bureau report, My Mahanagar, Mumbai.